हे खरं तर महाराष्ट्रामधलं नव्हे तर देशातलं एकमेव मॉडेल आहे की ज्या ठिकाणी लाईव्ह डेमो प्लॉट आणि त्याच्यानंतर साडेतीनशेपेक्षा जास्त व्हरायटीचे लाईव्ह डेमो प्लॉट सहा महिने अगोदर तयारी सुरू होते. आणि विशेष म्हणजे यांची ताकद आहे की सागर वाकचौरे आणि यांच्या टीमची ताकद आहे की ही लोक दोन्ही तालुक्यात कुठली प्रत्येक वेळी त्यांना नवनवीन जागा शोधाव्या लागतात, ती जमीन माळरानावरची सुपीक बनवणं आणि तिथं ही नजरेत भरतील अशी पिकं तयार करणं. वेगवेगळ्या इंटरनॅशनल कंपन्या देखील हक्काबक्का होतात की आपल्या क्रॉपच्या आपल्या सीडमध्ये एवढी ताकद आहे. आणि जनावरांच्या बाबतीत देखील मी म्हणेल की मी भारतभर फिरतो आणि माझ्या व्यवसायाच्या निमित्ताने मला भारतभर फिरल्यानंतर एक गोष्ट नेहमी जाणवते की हे एकमेव देशातलं मॉडेल आहे जिथे मिल्किंग स्पर्धा आहे. पंजाबमधलं पीडीएफ ए मिल्किंगसाठी सगळ्यात मोठं असेल पण त्यांच्याकडे क्रॉप डेमो नाही. जिथे क्रॉप डेमो देशात सगळ्यात मोठे आहेत त्यांच्याकडे गायी नाही आहेत. हे युनिक डेमो आहे की जिथे देशभरातलं, राज्यातलं नव्हं तर देशातलं युनिक मॉडेल आहे जिथे इंटरनॅशनल गेस्ट देखील येऊन गेले. इन जर्मनीच्या माजी तिथल्या ज्या काही कॅबिनेट मिनिस्टर असतात त्या इथे आल्या, त्यांनी ते पाहून त्यांनी सांगितलं जगात असं बघितलं नाही. इथे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपन्या आल्या, काही कंपन्यांनी तर अक्षरशः त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह नाही पाठवले पण स्टोरी ऐकली, व्हिडिओ पाहिले मागच्या वर्षीचे, त्यांचे स्टॉल नसताना त्यांनी शेतकऱ्यांसाठी बक्षिसं दिले. ए डब्ल्यू पी नावाच्या इटालीच्या कंपनीनं खास त्यांचे दूध पाठवले आणि सांगितलं आमची स्टॉल नसेल आमचा पण आम्ही ह्या शेतकऱ्यांसोबत आहोत. तर ह्या असं युनिकनेस असलेले प्रदर्शन आहे. कळस सारख्या साडेपाच हजार लोकसंख्येच्या गावात या युवकांनी आठ वर्षापूर्वी, नववं वर्ष आहे, सुरू केलेला हा महाकुंभ आज एका वेगळ्या लेवलला पोहोचला आहे. आणि सागर वाकचौरे, त्याचबरोबर अवधूत वाकचौरे आणि कळस कृषी प्रदर्शन छत्रपती युवा प्रतिष्ठान टीम आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्यासोबत राज्यभरातले जोडले गेलेले शेतकरी लाखमोलाची जनावरं घेऊन येतात. महाराष्ट्राची जी breeder farm progressive breeder farmer association आहे की ज्यांनी आताच सांगितलं की आम्हाला ला देशामध्ये राज्यामध्ये आठ लाख शेतकऱ्यांना आमचे सदस्य म्हणून नोंद करायची आहे आणि महाराष्ट्रातल्या गा ग्रामीण अर्थकारणाला त्यांना वेगळ्या वळणावर घेऊन जायचं आहे. खरं तर ही झपाटलेली टीम आहे असं मी म्हणेल. आमच्यासारखे जे काही पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत, पूर्वी शासकीय नोकरीत होतो, आता खाजगी नोकरी करतो, परंतु मी स्वतःला यांचा कार्यकर्ता समजतो. आणि हे खरे सुपर हिरो आहेत की ज्यांच्यात ताकद आहे महाराष्ट्रातलं ग्रामीण अर्थकारण बदलवायची, भारत आणि इंडिया यातला गॅप कमी करण्याची. कारण मी जेव्हा फिरतो देशभर तेव्हा मी दोन्ही गोष्टी अनुभवतो आणि मी हे बघितलंय की ह्या लोकांमध्ये ती ताकद आहे. आज भारताचे आयुक्त, पशुसंवर्धन विभागाचे आयुक्त इथे येऊन गेले नवी दिल्लीवरनं, तो प्रवीण मलिक साहेब आले, ते स्वतः भारावून गेले. ते ॲग्री इनोव्हेट या भारत सरकारच्या अशा कंपनीचे सीईओ आहेत की जी कंपनी कृषी असेल, त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय क्षेत्रातील वेगवेगळ्या नवीन संकल्पना आणि इनोव्हेटिव्ह मॉडेल्सला प्रमोट करते, त्यांना मार्केटिंग चॅनल्स देते. त्यांनी स्वतः येऊन सांगितलं की तुमच्यापर्यंत अधिकाधिक कंपन्या पाठवायची जबाबदारी आम्ही घेऊ, परंतु तुम्ही हे जे काही हातात घेतलेलं व्रत आहे हे देशातलं युनिक मॉडेल आहे. सो मला वाटतं ही सागर आणि त्याचबरोबर चव्हाण यांच्यासारख्या सगळ्या झपाटलेल्या तरुणांची यशोगाथा आहे. आम्ही फक्त एक माध्यम आहोत. मी खरं तर सागरलाही विनंती करेल की त्यांनी याच्याबद्दल काहीतरी सांगावं.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.